केळी. मित्रांनो, बऱ्याच जणांना दही आणि केळी एकत्र खायला आवडते, पण असे केल्याने तुमच्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. तुमची पचनक्रिया खराब होऊ शकते किंवा शरीरात विषारी घटक तयार होऊ शकतात. तसेच शरीरात जळजळ होण्यासारखे परिणाम होऊ शकतात. त्यामुळे केळी आणि दही एकत्र खाऊ नये. दुसरा आहे आंबा. मित्रांनो, आंबा आणि दही हे दोन्ही पदार्थ विरोधी आहेत. म्हणजेच आंबा हा गरम पदार्थ आहे तर दही थंड पदार्थ आहे. त्यामुळे हे दोन्ही पदार्थ एकत्र खाण्यास मनाई आहे. हे दोन्ही पदार्थ एकत्र खाल्ल्यास ॲलर्जी, अपचन, त्वचेवर पुरळ उठणे वगैरे यासारखे समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आंबा आणि दही एकत्र खाऊ नये. पुढचं आहे उडदाची डाळ. मित्रांनो, उडदाच्या डाळीच्या पदार्थांसोबत अनेक जण दही खाताना दिसतात. ते जरी चविष्ट लागत असले तरी उडदाची डाळ आणि दही एकत्र खाल्ल्याने त्याचा तुमच्या शरीरावर गंभीर परिणाम होऊ शकतो. तसेच तुम्हाला जर गॅस होण्याचा प्रॉब्लेम असेल तर उडीद डाळ आणि दही एकत्र खाऊ नका, कारण असे खाल्ल्याने गॅसची समस्या गंभीर होऊन पचनक्रिया बिघडू शकते. त्यामुळे यापुढे उडदाची डाळ आणि दही एकत्र खाण्याआधी काळजीपूर्वक विचार करा आणि असे खाणे टाळा. मासे. मित्रांनो, मासे आणि दही एकत्र खाणे निषिद्ध मानले जाते. तुम्ही जर मासे आणि दही एकत्र खात असाल तर मात्र तुम्ही तुमच्या शरीराला अनेक समस्या सहन कराव्या लागतील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे असे झाल्यास असे खाल्ल्यास पचन तर बिघडतेच, पण त्वचेचा संसर्ग होण्याची शक्यता देखील असते. त्यामुळे हे दोन पदार्थ एकत्र कधीही खाऊ नये. तळलेले पदार्थ. तळलेले पदार्थ सगळ्यांनाच आवडतात. अनेक जणांना तळलेल्या पदार्थांसोबत दही खायला आवडते, पण असे खाल्ल्यास तुम्हाला अपचन, गॅस, पोटाचे विकार, छातीत जळजळ अशा समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे पचनक्रियेत बिघाड होऊ द्यायचा नसेल तर तळलेले पदार्थ आणि दही एकत्र खाणे टाळावे. पुढील आहे कांदा. कांदा आणि दही हे दोन्ही पदार्थ कोशिंबीरमध्ये एकत्र वापरले जातात. ते चवीला ही अगदी छान लागतात, पण तुम्हाला माहीत आहे का, कांदा आणि दही हे दोन्ही पदार्थ एकमेकांचे विरोधी पदार्थ आहेत. म्हणजेच कांदा हा आपल्या शरीरात उष्णता निर्माण करतो, तर दही हा थंड पदार्थ आहे. या दोघांच्या एकत्र सेवनाने त्वचेवर पुरळ येऊ शकते किंवा एक्झिमा, सोरायसिस अशा प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे दही आणि कांदा एकत्र सेवन करणे ताबडतोब थांबवावे. दूध. मित्रांनो, दूध आणि दही हे दोन्ही पदार्थ जरी एकाच कॅटेगरीमधील असले तरीही त्यांना एकत्र कधीही खाऊ नये. यामुळे ॲसिडिटी, अतिसार अशा समस्या उद्भवू शकतात. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या नातलग मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.